G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
चोंडी भैरोबा येथील पूल पुराच्या पाण्याने गेला वाहून. चोंडी गाव दोन भागात विभागले, ग्रामस्थांची मोठी गैरसोय. वसमत तालुक्यातील चोंडी भैरोबा येथे धुवाधार पावसामुळे गावाला जोडणारा पूल मंगळवारी वाहून गेल्यामुळे गावकरी दोन भागात विभागले गेले. विद्यार्थी एकीकडे आणि शाळा दुसरीकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वसमत तालुक्यातील चोंडी भैरोबा हे सुमारे तीन हजार लोकसंख्येचे गाव आहे. गावाच्या मधोमध ओढ्यावरील पूल असून या पुलावरून गावकऱ्यांची वाहतूक होते. अर्ध्या गावातील गावकऱ्यांना बाहेरगावी जाण्यासाठी या पुलाचा वापर करावा लागतो. दरम्यान या भागात सोमवारी दिनांक बावीस रोजी जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आले. चोंडी भैरोबा गावातील पुलावरून पाणी वाहू लागले होते. मध्यरात्रीच्या सुमारास पाण्याचा वेग वाढला आणि त्यासोबतच पूल देखील वाहून गेला. पुलाखाली टाकलेला भराव वाहून गेल्यामुळे गावाची दोन भागात विभागणी झाली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.